जय शिवराय. एक मराठा लाख मराठा. आपलाच प्रदीप पाटील. आज आपण संगीता वानखडे आणि लक्ष्मण हाके यांच्या दोघांचे सोय पाहणार आहोत. तरी बघून घ्या हा व्हिडिओ. ही संगीता वानखडे बोल समोरासमोर. संगीता वानखडे, तुला लाज वाटते का? ज्या पाच कोटी मराठा समाजाचे आमचं काळीज जरांगे दादा पाटील यांच्यावरती तू नेहमी गरळ ओकत असते, तुझं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. दादा होती गरळ होते. हा दादा, पुन्हा हड्डी फेकली तुला ती खरं कसा? कोणी हड्डी फेकली तुला? हड्डी कोणी फेकली? ही संगीता वानखेडे ही नेहमी दादावरती गरळ ओकत असते. आणि हो, हिला हड्डी कोणी फेकली हे तिला मी विचार विचारपूस केली तर ती मला काय म्हणते बघून घ्या. तू आरक्षण देणार आहे का? स्वतःच्या नवऱ्याला सोडून ही दुसऱ्या अंग राहते आणि आमच्या महिलावरती गरळ ओकत असते. तू आरक्षण देणार आहे का? या संगीता वानखडेला जो कोणी जाब विचारेल ती तिला क्राईम ब्रांच आणि पोलिसांची धमकी देत असते. नेहमी दादावरती जे ग जे मराठा सेवक आहेत त्यांच्यावरती गरळ ओकणाऱ्या संगीता वानखडे, आणि किती वेळेस तिला सांगायचं, किती वेळेस तिचं सहन करायचं? आम्ही सर्व मराठ्यांनीच का बरं झुकतं माप घ्यायचं? हा पाच कोटी मराठा समाजापैकी गोरगरीब मराठा समाज आणि एक श्रीमंत समाज, दोन मराठा समाजामध्ये एक गट पडलेला आहे. जो श्रीमंत मराठा आहे त्यांना आज आरक्षणाची गरज नाही, पण हो गोरगरीब मराठ्यांना आरक्षणाची गरज आहे. तर भावांनो, ज्या श्रीमंत मराठ्यांना गरज नाही, पण गोरगरीब मराठा समाज हा पूर्णपणे श्री मनोज जरांगे दादा पाटील पाटील याच्या पाठीमागे खंबीरपणाने उभे आहे. पण हे नासके कांदे, हे ही संगीता वानखडे झाली तर अजय बारसकर महाराज झाला. अजय बारसकर तर म्हणतो की माझी वीस लाखाची प्रॉपर्टी आज वीस कोटीवर नेऊन पोहोचवली मी. म्हणजे याचा यानं कोणता तीर मारला? आणि हो, संगीता वानखडे यांचं पोट भरतच कसं? जे व्यक्ती मॅनेज झालेले आहेत आमचे मराठ्यांचे, त्यांचे त्यांचे अकाउंट चेक करा पहिले तर त्यांच्या अकाउंटमध्ये कोणी आणि किती पैसे टाकले. रणजित कासले सरांचा एक आरोप आहे, धनंजय मुंडे आणि तिथले स्थानिक मंत्री वगैरे कोणी त्यांच्या अकाउंटवरती दहा लाख रुपये पन्नास लाखाची सुपारी भेटली होती वाल्मिक कराड यांचं इन्काउंटर करण्यासाठी. मग त्यांचंही अकाउंट चेक करा. आणि ही पहिलं यांची ही वाईट वृत्तीचे जे मराठा समाजाचे नेते मंडळी आणि जे नासके कांदे आहेत त्यांना तर साईडला करण्याचं जे साईडला होत आहे, दादाच्या अवतीभोवती सहा महिने फिरतात, त्यांना खाण्यासाठी भेटलं नाही म्हणून त्यांनी दादाच्या विरोधात जाऊन काम केलं. त्याच्यातली ही संगीता वानखडे. आणि हो, जो हड्डी फेकली तो आपला सर्वांचा लाडका, तो ओबीसीचा मोरक्या नसून देवेंद्र फडणवीस यांचा बारक्या आहे. असे आपले महान मोरके लक्ष्मण हाके हे बघून घ्या मित्रांनो. हे लक्ष्मण हाके हड्डी फेकली आहे त्यांना. यांना ज्या वेळेस ओबीसीचं काही घेणं देणं नाही, पण आपल्या बॉसला खुश करण्यासाठी आणि हो ज्या वेळेस संतोष अण्णा देशमुख यांची निर्घृण हत्या झाली त्यावेळेस आवाज उठवणारे संदीप भैया क्षीरसागर, बजरंग बाप्पा सोनवणे, जरांगे दादा पाटील आणि सुरेश अण्णा धस हे होते. यांच्यावरती यांना कसं खाली झुकवण्याचा माप हे लक्ष्मण हाकेला सुपारी दिली होती. आणि जो वाल्मिक कराडला ज्या संतोष अण्णा देशमुख यांची निर्घृण हत्या केली त्या वाल्मिक कराडनी त्याला हा आपला आका म्हणतो. म्हणजे वाल्मिक कराड याच्यासाठी देव माणूस आणि जे संतोष अण्णा देशमुख यांची निर्घृण हत्या ज्यांनी केली, जे संतोष अण्णा देशमुख ज्या स्थानिक गावातले जे कुणालाही विचारलं तर ते देव माणूस ते संतोष अण्णा देशमुख. आणि ह्या वाल्यासाठी वाल्मिक कराड देव होता. वाल्याच्या आणि वाल्याच्या आणि लक्ष्मण हाकेचे जेवताना व्हिडिओ आणि फोटो व्हायरल केले मित्रांनो मी, तर त्या वाल्या आणि हाके म्हणतो की मी याला ओळखत नाही, मग जेवताना एका ताटात जेवले, तुमचे व्हिडिओ व्हिडिओ ट्रेंडिंगला टाकले तुम्ही, आणि तरी याला ह्यो म्हणतो की मी वाल्याला ओळखत नाही. तर लक्ष्मण हाके किती मध्ये मॅनेज झाला, ह्यो पन्नास लाखाचा फ्लॅट घेतला, घराचं बांधकाम चालू आहे, यानं इतकं कमावून घेतलं की याला गरज नाही. आणि हो जो ओबीसीचा मोरक्या बारक्या हे सगळे एक बहाणा आहे. ज्या वेळेस महात्मा ज्योतिबा फुले यांचा पिक्चर रिलीज झाला भावांनो, त्या ब्राह्मण महासंघाने ज्या पिक्चरचं रिलीज होऊ दिला नाही, ज्या टायमाला मग ह्यो ओबीसीचा मोरक्या कुठं होता, तो छगन भुजबळ कुठं होता, हे नेते कुठं होते सर्वजण. पण लक्ष्मण हाकेची खरंच बँक बॅलन्स आणि हे सर्व गोष्टी ज्या मी तुम्हाला सांगत आहे, लक्ष्मण हाक्याचं खरं म्हटलं तर मेन मुद्दा याचे बँक स्टेटमेंट वगैरे सगळे चेक करायलाच हवं, कारण की आम्हाला संबंध नाही हो, कॉपी करण्यात आम्हाला काहीच रस नाही. तुम्ही बिंदास कॉपी करा, तुम्ही आम्ही जसं आमचे पाच कोटी मराठा समाजासाठी जरांगे दादा जसं लढत आहे तसंच हाके लढत असेल, मला ते म्हणत नाही, पण जातीवरती जातीच्याच हिशोबाने बोला, कुणाच्या सांगण्यावरून आणि कुणाच्या याच्यावरून बोलू नये. ह्या लक्ष्मण हाक्याला किती वेळेस सांगायचं, किती वेळेस काय केलं यानं ओबीसी समाजासाठी. जसं तुम्ही मोरक्या म्हणता ना भावांनो, मला खरंच आमचे ओबीसीचे प्रत्येक अठरा पगड जातींना माझं एक जाहीर आव्हान आहे, ह्या बारक्यानं तुमच्यासाठी काय केलं हे सर्वांनी ह्या कमेंटमध्ये लिंकमध्ये टाका. आणि एखाद्याच जर कधी प्रवृत्ती चांगली असेल ना भावांनो, तर जरांगे दादाला जी प्रसिद्धी भेटली तीच हाक्याला भेटली असती, पण कॉपी करून कुणाचंही भलं होत नाही भावांनो. हे मॅनेज झालेले नेते आहेत ओबीसीचे, कारण की ओबीसी समाज हा आमच्या मागे खंबीरपणाने पाठीमागे उभा आहे भावांनो, पण ओबीसीचे नेते नाही. ओबीसीचे नेत्यांना फक्त विष काळवायचा आहे. ज्या वेळेस संतोष अण्णा देशमुख यांची निर्घृण हत्या झाली, जे ओबीसी नेते कुठं होते, धन्याला आणि वाल्याला आणि त्यांचा मेन आकाला वाचवण्यासाठी यांची धडपड ही सर्वांनी बघितलीच आहे. फक्त माझं ह्या व्हिडिओच्या अनुषंगाने एवढंच सांगणं आहे की ह्या लक्ष्मण हाकेसारखे विकले जाणारे मार्केटमध्ये भरपूर आहेत. ज्यावेळेस आपलं काम निघून जातं त्यावेळेस हे नेते आपल्याला सोडून जातात. पण हो, एक ग्रामीण भागामध्ये जे एका खेड्यागावामध्ये मराठा, ओबीसी, मुस्लिम, दलित हे सर्व एक म्हणून काम करतात, एक म्हणून सगळ्याच्या परिवारात सह-, सहकार्य करतात. फक्त भांडणं लावून देण्याचं आणि विष कालवाचं काम जर कधी कोणी केलं असेल ते ओबीसीच्या नेते आणि लक्ष्मण हाके ह्या भ-, यानं किती जणांची भाड खाल्ली हे सर्वांचे ह्या व्हिडिओच्या अनुषंगाने सांगतो. पन्नास लाखाचा फ्लॅट घेतला यांनी, याचा घराचं काम चालू आहे. संगीता वानखेडे झाली, ही अजय बारसकर झाली, हे आमचे तर नासके कांदेच आहे, पण तुमच्याही ओबीसी समाजामध्ये हे नासके कांदे यांना बाहेर काढा तरच आपलं भविष्य पुढं घडेल. आणि हो, लक्ष्मण हाके आणि संगीता वानखेडे यांना दोघांना जाहीर आवाहन करतो मी, जर कधी तुम्ही आजपासून जर कधी दादावरती आणि पाच कोटी मराठा समाज आणि अठरा पगड ओबीसी ऑल जाती जर कधी विष काढण्याचा प्रयत्न केला यांनी तर यांना अटक व्हायला तयार आहे भावांनो, पण यांना क्षमा नाही, गद्दारांना क्षमा नाही. जय शिवराय.